मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा आणि कांचन बाहेर बसलेले असतात. तेव्हा Arundhati चं वागणं मला अजिबात हे आवडलेलं नाही आहे असं आता कांचन सारखीच म्हणते. आप्पा म्हणतात, तू जरा बारीक विचार कर, अगं मुलांना शिस्तीवर आणण्यासाठी, योग्य वळणावर आणण्यासाठी Arundhati ने उचललेलं हे पाऊल योग्य आहे असं मला वाटतं. मग आता कांचन म्हणते की मला तर असं वाटतं ना, घराची शांतीच करून घ्यावी, आजकाल खूपच अडचणी यायला लागल्या आहेत. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, तुला वाटतं ना मनातून की खूप अडचणी येत आहेत, मग घे शांती करून. तेव्हा ती म्हणते, ह्या मुलांनी ऐकायला तर हवं. तेव्हा आप्पा म्हणतात, सगळेजण ऐकतील, तू फक्त शांत राहा. कसं आहे कांचन, अगं अभि आणि Isha या दोघांनाही अद्दल घडायलाच हवी. ते दोघेही किती चुकीचं वागताय तू बघतीयस ना कसं. तर कांचन म्हणते, अहो मला सतत भीती वाटायची की एक दिवस anish हा Isha ला इथे सोडून देईल म्हणून, आणि तसंच झालं. तेव्हा आता खरंच असं काही घडेल का हो? कारण Isha जर इथे राहिली तर लोकांना काय तेवढाच चर्चेचा विषय, त्यांच्या प्रश्नांना काय उत्तरं द्यायची, आपण anish बोलायचं का? त्यावेळी आप्पा म्हणतात, मला नाही वाटत की anish आता ऐकेल म्हणून, कारण तिने जे काही केलं आहे ना, म्हणजे आशूच्या मृत्यूचं जे भांडवल केलं आहे ना, त्यामुळे सुलेखाताई कधीच तिला माफ करू शकत नाही असं वाटतंय. कारण एकदा ठिणगी पडली ना कांचन, ती पडतेच नेहमी, कशावरून ना कशावरून वाद होतच राहतात आणि मूळ विषयाकडे हात जातो. मग त्यावेळी कांचन म्हणते, हो बरोबर आहे, पण आता सुलेखाताई देखील कधीच तिला माफ करणार नाहीत का? आप्पा म्हणतात, तू तुझ्याजवळच बघ, अगं Arundhati किती शिस्त लावण्याचा प्रयत्न करायची Isha ला आणि अभिला, परंतु ते दोघेही एवढे लाडावलेले होते ना, तू आणि अनिरुद्ध कधीच Arundhati ला एक शब्द देखील तोंडातून काढू दिला नाही आणि याचेच हे परिणाम आहेत. यश आणि त्या दोघांमध्ये किती फरक आहे तू बघतेस ना. त्यावेळी ती म्हणते, माझं चुकलंच खरं, असं म्हणून कांचन आता रडायला लागते आणि म्हणते, आपल्या दोघांच्या पदरामध्ये खरंच सुख होतं, परंतु आपल्या मुलांच्या आणि नातवंडांच्या आयुष्यात अजिबात सुख नाही आहे, काय करावं ना कळतच नाही. आप्पा म्हणतात, तुझा देवावर विश्वास आहे ना, सगळं काही चांगलं होईल. अगं Isha च्या आणि अभिच्या आयुष्यात जे काही वादळ आले त्या वादळामुळे त्या दोघांनाही चांगलाच धडा मिळेल, ते दोघेही त्यातून चांगले सुधारतील, त्यामुळे प्लीज तू आता अतिविचार कसलाच करू नको, असं म्हणून ते कांचनला समजवतात. इकडे अभि आता फोनवर बोलत असतो आणि खूप चिडलेला असतो की मी तुमचे पैसे पुन्हा देणार आहे, जरा दम आहे की नाही कोणत्या गोष्टीसाठी. तेवढ्यातच आता अनघा तेथे येते, अभि फोन ठेवतो. आता अनघा विचारते, काय झालं रे? तो म्हणतो, माहीत असूनही कशाला सारखी सारखी विचारतेस. तेव्हा अनघा म्हणते, कुणी येणार आहे का घरी पैसे मागायला? त्यावेळी अभि म्हणतो, काही पण बोलू नकोस. तेव्हा ती म्हणते, जाऊ देत तो विषय, जाऊ देत, पण अरे इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचं आहे, आज शेवटची तारीख आहे, तेच लक्षात करून द्यायला मी आले होते. तेव्हा तो तिला इग्नोर करतो आणि मोबाईलमध्ये पाहत बसतो. त्यावेळी ती म्हणते, अरे काहीतरी रिॲक्ट तरी कर, इग्नोर नको करूस असं. तेव्हा तो म्हणतो, काय करू मी, इथे माझ्या डोक्यावर कर्ज आहे आणि तू मला बिल भरायला सांगते, तुला काही वाटतं की नाही? आता तू घे बाजू घे तुझ्या आईची, असं म्हणून आता तो Arundhati ला पुन्हा एकदा दोष देतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, अरे तिचं काय आलं आता मध्ये, अरे मुळात तू तिचा विषयच का काढतोस? त्यावेळी अभि म्हणतो की आता तर तिच्या मनात असेल ना, ती एका मिनिटामध्ये प्रॉब्लेम सॉल्व करू शकते. तेव्हा आता रागातच अनघा म्हणते की तुझे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा मगता तिने नाही घेतला, तुला शिकवलं ना, आता तू तुझ्या पायावर उभा राहा, तू किती दिवस असा दुसऱ्यांच्या जीवावर जगणार आहेस? त्यावेळी आता रागातच अभि म्हणतो की माझ्याबद्दल काही बोलूच नकोस, आईने सुद्धा दुसऱ्यांकडूनच पैसे घेतले आहे, दुसऱ्यांच्याच पैशांवरती माज करतीये. अगं फक्त समुद्रातून एक चमचा पाणी काढण्यासारखे तिच्यासाठी हे चिल्लर पैसे आहेत, पण नाही, तिला मला पैसे द्यायचे नाही आहेत. जर यशवर ही वेळ आली असती ना तर तिने सगळा चेक, अख्खे इन्शुरन्सचे पैसे यशला दिले असते. त्यावेळी अनघा म्हणते, हो दिले असते, कारण यशचे व्यवहार अगदी सरळ आहेत आणि अगदी पारदर्शक आहेत, त्यामुळे नक्कीच ताई त्याला मदत करू शकते. पण तुझे निर्णय नेहमी चुकतायत अभि. अरे अजून किती वर्ष तू हेच करत राहणार आहेस अभि? मग आता रागातच अभि म्हणतो, तुझासुद्धा ब्रेन वॉश केलाय का आईने? मी नक्की काय करतोय हे तुला दिसतच नाहीये का? आता अनघा आणि अभिमध्ये खूपच जोराचं भांडण होतं. तेव्हा अभि म्हणतो, हे बघ तू माझ्या डोळ्यासमोरून जा. तेव्हा ती म्हणते, अरे तू तुझ्या आईच्या जेवणाचा हिशोब मांडलास, मग माझ्या जेवणाचा का नाही मांडणार? असं म्हणून प्रत्येक वेळी संकटात असताना Arundhati ने त्याला किती मदत केली. मी जेव्हा आजारी होते तेव्हा Arundhati ने कशाप्रकारे काळजी घेतली हे सगळं काही अभिला समजावते, पण अभि मात्र उद्धटासारखाच वागत असतो. त्याचवेळी आता अनघाचा हात तो जोरात पकडतो आणि तिला निघ असं म्हणतो. तेव्हा ती म्हणते, अरे मी जाणारच आहे रे, पण माझ्या जानकीला घेऊन, कारण तू नवरा होण्याच्या लायकीचाच नाही आहेस आणि मग बाप काय होणार तू, जो माझा नाही झाला तो जानकीचा काय होणार? असं म्हणून ती आता खूपच चिडते आणि लगेच तेथून जात. अभि आता रागातच ओरडतो की मी जानकीला तुझ्याकडे देऊ शकत नाही. ती म्हणते की मी घेऊन जाणारच. मग आता अभि खूप चिडलेला असतो, तर अनघा रागातच तेथून जाते. दुसरीकडे Isha ही anish च्या मागे मागे फिरत असते आणि म्हणते, मला माफ कर, मी पुन्हा असं वागणार नाही. तेव्हा तो म्हणतो, मी तुला इतर वेळी खूप संधी दिल्या आहेत, परंतु आता तू ती संधी गमावली आहेस. त्यावेळी आता Isha म्हणते, हे बघ मी स्वतःहून तुझी माफी मागायला आली आहे, एवढा कुणाचा अपमान झाल्यानंतर कुणी येतं का असं माफी मागायला? पण मी सगळं काही विसरून आली आहे ना आपल्या दोघांसाठी, कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा तो म्हणतो, हो तुझ्या बोलण्यातसुद्धा किती माज आहे बघ ना. मग आता ती म्हणते, तुझे पाय पकडू का, असं म्हणून ती पाय पकडते. तेव्हा तो म्हणतो, इथे तमाशा करू नको, कारण लोकांमध्ये आमची चांगली इमेज आहे. त्यावेळी आता रागातच Isha म्हणते, म्हणजे माझी इमेज नाही आहे का, तुला काय सिद्ध काय करायचं आहे, असं रागातच जेव्हा ती म्हणत असते तेव्हा anish म्हणतो, ये बाई तू जा इथून, मला तुझ्याबरोबर कोणताच संबंध ठेवायचा नाही आहे. ती म्हणते, अरे आपल्या हितासाठी मी सगळं काही करत होते, पण तुला त्याचं काहीच घेणं देणं नाही. तो म्हणतो, नवरा बायकोने कष्टाने सगळं काही मिळवायचं असतं, दुसऱ्यांचं ओरबडायचं नसतं, आणि तुझं हित कशात आहे ना ते मला चांगलंच माहीत आहे. मला कष्ट करू देत, मला माझं शांततेत आयुष्य जगू देत, असं म्हणून तो आता खूप चिडतो आणि पुढे जातो. तेव्हा ती म्हणते, तुझा फायनल निर्णय आहे ना मला डिवोर्स देण्याचा? तेव्हा तो म्हणतो, हो फायनल आहे, मी तुला किती वेळा सांगू, माझ्या निर्णयावर अगदी ठामपणे उभा आहे. त्यावेळी आता Isha म्हणते, बरं ठीक आहे, मी सुद्धा तुझ्या बंधनातून मुक्त झाले. तुला काय वाटतं मी काही कमवत नाही का? मी सुद्धा कमवत आहे, मला तुझी गरज नाही आहे, असं म्हणून ती आता म्हणते की मी सुद्धा तुला डिवोर्स देणार. अरे आता बघ, तुला पश्चाताप झाला ना तरीही तू माझ्याकडे भीक मागायला आलास ना तरीही मी तुला ती देणार नाही आहे आणि माफसुद्धा करणार नाही आहे. माझंही नाव Isha देशमुख आहे, असं ती माच करूनच म्हणते. दुसरीकडे यशने त्याच्या मित्राला कॉल केलेला असतो. त्यावेळी आरोही म्हणते, कुणाचा कॉल होता रे? तेव्हा तो म्हणतो, अगं कॉलेजचा एक जुना मित्र आहे, त्याचं बॅकग्राऊंड पॉलिटिकल आहे जरा, मग त्याच्या वडिलांची काही मदत मिळते का ते मी पाहत होतो, कारण अगं कॉलेजमध्ये असताना तो खूप गुंडागिरी करायचा, जेलमध्ये सुद्धा एकदा गेला होता आणि त्याचे वडील पॉलिटिकल असल्यामुळे त्याला लगेच सुटकासुद्धा मिळायची. मग आता आरोही म्हणते, अशा मुलाला तू फोन केला होतास? मग आता तो म्हणतो, हो काय करायचं आता, मी अभिनय ज्या माणसाकडून पैसे घेतले ना त्या माणसांबद्दल त्याला विचारत होतो. त्यावेळी आरोही विचारते, मग काय ती माणसं कशी आहेत? यश म्हणतो, सुदैवाने ती माणसं चांगली नाही आहेत असं माझ्या मित्राने सांगितलं, मग त्याची काही मदत मिळाली तर मग ती घेत होतो, बाकी काही नाही. त्यावेळी आता मग ती माणसं कशी आहेत असं आरोही पुन्हा एकदा विचारते. तो म्हणतो, व्याजाने पैसे द्यायचे, बक्कळ पैसे त्यांच्याकडून घ्यायचे, हा त्यांचा धंदा आहे. आता आरोहीला खूप टेन्शन येतं, ती म्हणते कसं होणार रे? तो म्हणतो, बघतो मी काय करायचं ते आता, कारण चक्रवाढ व्याजाने पैसे घेतात आणि मुद्दल तशीच राहते, व्याज मात्र वाढत जातं. त्यावेळी आरोही म्हणते, पण माणसं अशा माणसांकडून पैसे का घेतात? त्यावेळी यश म्हणतो, कारण ते सहज पैसे मिळतात ना म्हणून, आणि अभिने अशाच माणसांकडून पैसे घेतले आहेत. तेव्हा आरोही म्हणते, एखाद्या माणसाला जर पैसे पुन्हा रिटर्न करणं जमलं नाही तर मग त्यांना कोणत्या मार्गाने त्या माणसांकडून पैसे घेतात, ते काहीही करू शकतात. त्यानंतर आरोही म्हणते, तू गुंडांना भेटायला चालला आहेस, जरा नीट हा, अजिबात वाद घालू नको, फक्त रिक्वेस्ट कर. तेव्हा यश म्हणतो, हो मी फक्त रिक्वेस्टच करतो.
कारण अभिचं डोकं जरी ठिकाणावर नसलं, मुदत वाढवून मिळते का ते बघतो आणि सर्व इक्विपमेंट्स कशाप्रकारे सेल होतील हे डॉक्टरांना मी विचारतो जरा. कसं आहे ना, आता तो जरा टेन्शनमध्ये आहे आणि आईवर आरोप करण्यामध्ये जरा बिझी आहे, त्यामुळे आपणच आता काहीतरी करायला हवं. तेव्हा आरोही म्हणते, यश मला तुझा हा स्वभाव खूप आवडतो, लव you, आणि व्यवस्थित जा. त्यावेळी तो म्हणतो, काळजी करू नको, मी भांडण वगैरे करणार नाही कुणाबरोबर, फक्त मध्यस्थी करायला चाललोय, असं म्हणून तो आता तेथून जातो. पण आरोहीला जरा टेन्शनच येतं, कारण गुंडांबरोबर बोलणं हे काही सोपं नसतं. तर इकडे आता अनिरुद्ध Arundhati लाच दोष देत असतो आणि आप्पांना तिच्याबद्दल काहीही सांगू लागतो. आप्पा म्हणतात की अभिचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठीच हे सगळं काही Arundhati ने केलं, तुम्हाला समजतंय का? कांचन म्हणते, Arundhati कडे पैसे आहेत म्हणून तिच्याकडे मागत होतो ना, बाकी कुणी तिच्यासमोर हात पसरले होते का कशासाठी? कांचन आणि अनिरुद्ध त्याचबरोबर संजना Arundhati लाच सारखे बोलत असल्यामुळे आप्पा तिची बाजू घेऊन बोलतात. त्यावेळी संजना म्हणते की आप्पा अहो, आपल्याकडे जर पैसे असते तर आपण अभिला अशी सढळ हाताने मदत केली असती, परंतु नाही, Arundhati ला पैसे सोडायचेच नाही. काय करायचं, स्वतःच्या मुलाला ती पैसे देत नाही म्हटल्यावर बघा ना, ती आई आहे की कोण? त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो की त्या Arundhati ला किती माज आहे, स्वतःची गरज आता संपली म्हणून दुसऱ्यांना सतत वाकवते आणि स्वतःचं महत्त्व वाढवून घेते. आता आप्पांना हे सहन होत नाही. ते म्हणतात, हे बघ अनिरुद्ध, एवढे पैसे जरी माझ्याकडे असते ना तरीही मी अभिला दिलेच नसते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मी या घराचा वारसदार आहे, तुम्ही हे घर माझ्या नावावर करून द्या असं अनिरुद्ध म्हणतो. तर संजना खूपच खुश होते. आप्पा म्हणतात, हे घर माझं आहे, मी तुझ्या नावावर लगेच करून देणार नाही. अनिरुद्ध म्हणतो, मला आता वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल. त्यावेळी आप्पा म्हणतात, म्हणजे तू आता आमच्या दोघांनाही कोर्टात खेचणार का? तेव्हा आता वेळ पडली तर हे करावंच लागेल असं अनिरुद्ध म्हणतो. आप्पांना आणि कांचनला खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.